अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे देवांकडे प्रार्थना करते आणि आजच्या ह्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. तर श्री स्वामींची खरंच खूप कृपा आहे माझ्यावर, खरंच त्यांचं लक्ष आहे माझ्याकडे, म्हणून आज माझं खूप चांगले दिवस आहेत. कारण एकेकाळी मी खूप वाईट दिवसातून चाललेले होते आणि खरंच त्या मावशी म्हणजे स्वामींच्या रूपामध्येच आले होते आणि त्यांनी खरंच मला जो मार्ग दाखवला, जे मला त्यांनी मार्ग सुचवला, त्या मावशींचे मी जेवढे आभार मानू तेवढे खूप खरंच कमी आहेत आणि मी सांगू पण शकत नाही. एक दिवस असाच काहीतरी थोडीशी अशी भांडणं वगैरे झाली होती आणि असेच मुलीला घेऊन घराच्या बाहेर पडले होते आणि असेच मंदिरात जाऊन बसले होते. खूप चिडचिड झाल्यानंतर मंदिरात दर्शन वगैरे घेतलं आणि दर्शन वगैरे घेतल्यानंतर तिथं बसले. खरंच त्या मावशी आल्या तिथे आणि मुलीकडे बघत होत्या. मुलीशी 15-20 मिनटं खेळत होत्या त्या, पण माझं त्यांच्याकडे काही लक्षच नव्हतं. मग शेवट त्याच मला म्हणाल्या, काय झालं तुला, कशामुळे एवढी चिडली आहे, अशी शांत आहे, चेहरा असा एवढा पाडला आहे वगैरे, काय झालं आहे काय? तर काही नाही, मी अशाच तरी पण मी शांत होते 5 मिनटं, तरी पण मी शांतच बसले. शेवट त्यांनी मला डोक्यावरून हात फिरवला आणि त्यांनी मला सांगितलं, हे बघ, जे काही असेल ना ते सगळं सोड, घरी जा, लहान मुलगी आहे आणि तुला एक सांगते ते कर. ते म्हणजे खरंच असं वाटत होतं की त्यांच्या रूपामध्ये स्वामी माझ्या शेजारी बसलेले आहेत आणि त्यांनी मला काहीतरी सांगतायत असं वाटत होतं. मग त्या मावशींनी मला सांगितलं, तू जे सांगेल ते करशील का? तर मी म्हटलं काय? तर ते तू मी सांगेन ते करशील का? तर बरं ठीक आहे, करेन म्हटलं. तर मग त्याच्यानंतर त्यांनी मला सांगितलं, तू स्वामी समर्थांचा एक फोटो आण किंवा मूर्ती आण घरामध्ये, त्यांचा पंचामृताने अभिषेक 108 वेळा मंत्र म्हणून, श्री स्वामी समर्थ नावाचा मंत्र म्हणून तू 108 वेळा त्यांचा अभिषेक कर पंचामृताने आणि घरामध्ये त्यांची स्थापना कर. रोज त्यांची नित्यनियमाने पूजा कर, जमलं तर तुला त्यांची रोज नित्यसेवा कर. ते नसेल जमत तुला तर तू 21 पारायण कर, 7 पारायण कर, 11 पारायण कर किंवा 51 पारायण कर, 108 पारायण कर. तू 108 पारायण, तू 21 पारायण केले तरी चालेल, 11 केले तरी चालेल, पण तू कर. तुझे जे संकल्प करून जे पारायण तू करते ना, खरंच त्याच्यात तुला फळ मिळेल आणि तू जे करेल ते मनोभावाने एकदम चांगल्या श्रद्धेने मनोभावे तू ते कर, तुझी इच्छा नक्कीच पूर्ण होईल. एवढंच बोलून मावशी लगेच गेल्या. जसं काही अशा आल्या आणि अशा गेल्या, ते समजलं पण नाही कधी आलं आणि कधी गेल्या. चमत्कार घडल्यासारखं झालं होतं.
त्याच्यानंतर मी असेच काही कशानिमित्ताने मी माहेरी गेले होते आणि माहेरी गेल्यानंतर अचानक तिथूनच मी अक्कलकोटला गेले आणि तिथून मग मी अक्कलकोटवरून श्री स्वामी समर्थांची मूर्ती घेतली तिथून. तिथून मी माहेरी गेले, पण तिथं मी ती मूर्ती तशीच माझ्या बॅगमध्येच ठेवली आणि तिथून मी घरी इथं सासरी आल्यानंतर परत मी त्याची पूजा, त्यांची घरात स्थापना केली, अभिषेक करून त्यांची घरात स्थापना केली आणि 21 पारायणाला मी सुरुवात केली. जसं मी पारायण करेल तशी घरात भांडणं व्हायची. जसं मी पारायण दुसरं करेल, तिसरं करेल, चौथं, पाचवं, जसं मी पारायण करेल तशी माझी भांडणं ही घरात वाढतच चालली होती, कमी काय होत नव्हती. पण असा अनुभव आला की 14, 15, 14, 15, 16 या पारायणाला एवढं शांत वाटलं की असं वाटलं की बाबा आता काहीतरी शांत आहे. मी काही जे श्रद्धेने, मनाने, जी मी अंतःकरणाने मी जी पूजा केली होती काहीतरी ती मला फलित व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि का काय माहीत, पण काही सांगू शकत नाही, शब्दात सांगता पण येत नाही, बोलता पण येत नाही, मला मांडता पण येत नाही आत्ता. पण खरंच तिथून हळूहळू हळूहळू माझी जी विचार करण्याची जी पद्धत होती, मी माझा जो दृष्टिकोन होता बघण्याचा, बोलण्याचा, तो माझ्या जे तोंडातून वाणी, माझ्या जे वाणीतून शब्द बाहेर पडत होते ते एवढे गोडवे हळूहळू पडायला लागले. कारण एवढ्या रागाच्या भरात कधी कधी एवढं म्हणजे मानसिक टेन्शन, आर्थिक टेन्शन, घरात पण थोडे प्रॉब्लेम वगैरे असायचे, रोज मानसिक टेन्शन असल्यामुळे वाणीतून पण वेगळे शब्द बाहेर पडायचे. पण हळूहळू हळू 14व्या पारायणानंतर जे मला फरक जाणवायला लागले, माझ्या वाणीतून पण शब्द गोड निघायला लागले, माझी वाणी बदलली, माझे विचार करण्याच्या पद्धती बदलल्या, माझा दृष्टिकोन बदलला पूर्ण. समोरच्याला मी जे समजत होते ते सगळं माझं हळूहळू बदलत गेलं आणि बाकीचे पण जे मला समजत होते ते हळूहळू जे म्हणजे गैरसमज होते एकमेकांच्या विरोधात घरातल्या घरामध्येच, ते हळूहळू निघत गेले. आणि खरंच खूप असा अनुभव आहे. हळूहळू हळूहळू त्या गोष्टी घडत गेल्या आणि त्याच्यानंतर ज्या परिस्थितीतून मला बाहेर निघायचं होतं ती परिस्थिती, ती वेळ आली. आणि खरंच स्वामींनी आम्हाला स्वामींची प्रार्थना केली, घरात पारायण केली, 21 पारायण झाले, 108 पारायण झाले, परत 51 पारायण झाले. हे पारायण झाल्यानंतर हळूहळू घरामध्ये परिस्थिती, आर्थिक परिस्थिती होती ती पण हळूहळू सुधारायला लागली. त्याच्यानंतर आम्ही स्वतःची जागा घेतली. जागा घेतल्यानंतरच 2 वर्ष होत नाही, 2-2.5 वर्ष जात नाही तोपर्यंत लगेच आम्ही स्वतःची आमची 4 व्हीलर गाडी घेतली. आता फक्त घर बांधायचे वर्ष 1.5 वर्षात ते पण आम्ही सुरुवात करणारच आहे. स्वामींच्या कृपेने, स्वामींच्या मनात जर इच्छा असेल ना तर ते पण आमचं लवकरात लवकर वर्ष 1.5 वर्षाने आम्ही सुरुवात करूयात त्याला पण लवकरात लवकर. पण खरंच स्वामी आहेत, त्या मावशींच्या रूपामध्ये स्वामी तिथं आले, त्यांनी मला दर्शन दिलं. पण फक्त एकच मनात खंत राहिली की खरंच मी त्या माऊलीच्या मी पाया पडू शकले नाही एवढंच. पण घरी आल्यानंतर मी रोज त्या मावशींच्या ना मावशींचं म्हणजे मावशी असं नामस्मरण, त्यांचा चेहरा डोळ्यासमोर ठेवून मी रोज प्रणाम करते त्यांना. आणि खरंच त्यांच्या रूपात मला त्यांनी स्वामींचं दर्शन घडवलं. खरंच मी त्याबद्दल खूप आभारी आहे त्यांचं. आणि हळूहळू माझ्या घरामध्ये स्वामी स्थायी झालेले आहेत. खरंच खूप छान घरामध्ये वातावरण खूप बदललेलं आहे. आणि घरामध्ये आपण म्हणतो ना, लक्ष्मी पण, विष्णू लक्ष्मी जी आपली माता लक्ष्मी असते ती, तिचं पण आपल्याला घरामध्ये स्थायी रूप पाहिजे असतं, कारण ती लक्ष्मी चंचल असते आणि ती एका एका घरात ती कधीच राहत नाही अशी. तर खरंच आज माझ्या घरामध्ये लक्ष्मी पण स्थायी आहे, मला स्थिर आहे, मला खूप छान वाटतं. खूप म्हणजे खूप, मी सांगू शब्दात मांडता येत नाहीत अशा काही या गोष्टी आहेत. घरात मंगलमय सुख समृद्धी शांती सगळं पॉझिटिव्ह आलेलं आहे. घरामध्ये नकारात्मकता नाही आहे, विचार निगेटिव्ह नाही आहेत आता, सगळं पॉझिटिव्ह घडायला लागलेलं आहे. स्वामींच्या चरणी मस्तक ठेवून मी स्वामींना नमन करते. खरंच स्वामींमुळे आज माझं खूप चांगलं झालेलं आहे. अशीच मी नित्यसेवा आणि इथून पुढे रोजच्या रोज मी ही पूजा आणि स्वामींचं नामस्मरण आणि स्वामींना मी कधीच विसरणार नाही. स्वामींचे चरित्र सारामृत, मी हे स्वामी चरित्र सारामृत मी वाचतच असते. इथून पुढे जेवढं करता येईल तेवढं मी करणार आहे, तेवढा प्रयत्न मी करणार आहे. स्वामी माझ्याकडनं ते करून पण घेणार आहेत. तर खरंच खूप स्वामींचे आभार. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढे शेअर करा, कमेंट करून मला नक्की सांगा. धन्यवाद.